तुमच्यासोबत दिले.
हा एकदा फेल झालो तो माझ्या वाट्यात दिलो तुला.
ए बस झाली.
अक्षय
नमस्कार मित्रांनो, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, हे बघा आपली फलटण, आपले वाडीतले भाऊ अजून तीन चार जण येत आहेत मागून, कामावरून आलेत, तर ते आता मागून येतील. तर आपण चाललोय तांबडलेकला नाईट आउट करायला. थोडंफार, पूर्ण नाईट आउट नाही, थोडंफार.
बाय बाय.
त्यांना पुढे जाऊ देत, भरपूर सामान आहे. तर त्याचं निमित्त ना आता डायरेक्ट तिकडे तांबडलेकला गेल्यावर मी तुम्हाला सांगेन आपण काय कशासाठी चाललोय ते. तिकडे गेल्यावर भेटूया, कारण हे बघा सामान भरपूर आहे आणि सामान इकडे घ्यायचं पण आहे. आणि काय चाललंय पुढे थोडं सामान घ्यायला, आपण गाडीवर आहे. तर डायरेक्ट आता आपण तांबडलेकला गेल्यावर भेटूयात. तर जाऊया अक्षय.
येस, चला.
तर मित्रांनो, आपण ना समुद्रावर आलो आणि हे बघा आपलं सामान इकडे बऱ्यापैकी अंधार आहे, भरपूरच अंधार आहे. अमोल
रात्रीच
अमोल बघा, हे बघा, दाखव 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 दाखव. पाण्याचे बॉटल, इथे आपली लाकडं ह्या गोणीमध्ये, वरती जाळी, ह्यामध्ये थंड.
गाडी
इकडे ए हैसर ना जा, ए हैसर ना जा. राकेश बघा पराक्रम करतोय, पराक्रम राकेश. हा गेला मुन्ना आणि इथे अक्षय.
अरे ये
तर आपण पण पटापट आहे ना सामान नेऊयात. इकडे गाड्या आपल्या उभ्या आहेत आणि समोर आपलं मंदिर गजबाईचं आणि या बाजूला समुद्र आणि बरोबर आकाशामध्ये बघा वरती आपला चंद्र. तर पटापट आपण जाऊयात सामान घेऊन खाली. हा अक्षय येईल मी गाडी बंद करते अगोदर. आपण पण खाली जाऊयात. इकडे
कोकर गावली, कोकर गावली, कोकर गावली.
हे बघा जुगाड जुगाड. ए
सामानच आहे.
तयारी चालू आहे इकडे, जागा करतोय आपण आग लावण्यासाठी.
आणि वाळू वाळू वाटत मी काय बोलतोय, लाईट बंद करूया आपण सगळ्यांना.
नको नको, मी असं धरतोय. हे गोट्या तू सरळ कर, आकडे कर, तोंड कर तुला. उभं कर ना तू, खाली उभं नाही तर. हा झालं, बस बस बस, झालं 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 झालं.
आणि
पुढे घे रे, काही नाही आणलेलं आहे काय?
हा, खाली माल माल
हा?
अरे ह्याच्यात, अरे हय टाक नाही तर ह्यो दगड हय हय फिरव रे.
माल भर, खाली माल भर. तकडे दगड टाकूया.
हय मोठं कर, कडे धर.
हे मागे टाक नाही, एक झालो तीन.
ना आता पकडे घेतला, पुढे घेतला.
नको तकडना बहीण जनावर आतमध्ये पाडत वाडा नका म्हणून.
हा.
हे बारको रे हो,
माल माल का तू माल का
बारको देऊ काय?
ए, तो नको नको, मोठा नको नको.
लाडके केवढं बसा गाव बस एवढे दगड तो कसे काढून गेलं मग.
बाजूला.
तू आज मॉब बीप करूच लागतो तुका.
नाही या ठेवतलंय मी गाडी वाईशे, ही गाडी नाही ठेवतलंय.
नाही हा हा त्याचं लावायचं.
आता झाले, आता आग पेट.
वाळू वाळू खाली वाळू टाक,
आता आग पेटवलं रे हो, आता पेटवलं.
खाली वाळू टाक, वाळू हिलाशा पालू बोलूच.
हे वालू वालू
ऐका ना, बावडेला पाणी आलं.
सोला एक सोला आपल्या सोला एक सोला.
हे असे आहेत आपले भाऊ. हे बघा,
आम्ही तो
हे आम्ही सगळे एकाच बॅचचे,
आम्ही आता वापरणार मलकाची लाकडं.
हे सगळे आम्ही एकाच बॅचचे, जवळपास एक वर्ष मागे पुढे
हे पण होते पुढे, पण ते फेल झाले दोन वेळा.
फेल झाले आणि आमच्या सोबत दिले.
हा एकदा फेल झालो तो माझ्या वाटा दिलं. ते लाकडा पुरतील.
माणूस ना जाळू चपला चोरीला जाऊ शकतात. काम कर पैसे आणि तुडता बिडता होता बघ
हे का माणसातच की हे तर प्लास्टिक आहे बघ इथं.
बॅटरी मार अरे का नको लाकुडा.
अरे या बा या बा या जळत त्याला हे आपल्या
आणि ते आपल्याकडे लाकडा हो जाळू का काहीतरी.
निसर्गाने
हात लाव पकडे
हे बघा दोघ जण गेले चुडता आणायला. तर आपला हा आहे ना अनिकेत भाऊ, आपण हे काम करतो म्हणजे तो तर डायरेक्ट शॉर्ट फिल्मच बनवतो. अनिकेत जरा जवळून क्लोजअप हा बघा, हा इकडे बघ. तर हा आहे ना शॉर्ट फिल्म मस्त बनवतो आणि त्याला अवॉर्ड पण भेटलेले आहेत. दोन बनवलंस ना? दोन. हा
होय होय, दोन्ही नंबरात
एक कुठली आपली सिंधुदुर्ग मधली होती ना,
कोकण चित्रपट महोत्सव.
कोकण चित्रपट महोत्सव आपला सिंधुदुर्गामधला, त्यामध्ये एक नंबरचं त्याला बक्षीस मिळालं त्याच्या शॉर्ट फिल्मला, म्हणजे ऍज अ डिरेक्टर म्हणून एकदम मस्त, म्हणजे मस्तच.
ऍज अ डिरेक्टर म्हणून बघ.
डान्स पण करतो, डान्सर पण आहे, डिरेक्टर पण आहे, म्हणजे एकदम मल्टी टॅलेंटेड पर्सन.
अरे पेटली रे बाबा यावा
इकडे चुडत शोधायला गेलेले माणसं.
एवढीच हो.
ए बस झाली, तेवढा कशा कांत.
बॅटरी मार.
तो
हो माणूस बरोबर सगळ्या बाबतीत आग लावतो म्हणजे.
अच्छा,
बारकी लाकड
तर आपली आग पण लागलेली आहे लगेच, आग पेटतेली जोर जोर आता.
घे घे घे, टोप घे, टोप घे.
होय रे, जोर जोरात पेटतात. थांब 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 जरा पेटा दे.
अरे आई का वार जाता ना.
अरे वय जरा थांब.
हा पण पेट पेट वाऱ्यामुळे पेट येतो.
अरे टोप खराब होतो, त्याची व्हिडिओ खराब होत गाडी घालून घालून.
आणि ह्या नाही पानसाळीत नाही दगड पालीवर होता बॅनर.
कोण खराब?
आता बघले ना ठेवलेलो पानसाळ ना
तर मित्रांनो इकडे अमोल, इकडे अक्षय आणि इकडे आहे कांदा आणि इकडे आहे लसूण, आपल्या कोथिंबीर वगैरे.
मुंबईला आहे, मुंबईला आहे कांदा आमचा, मुंबईला आहे विकी.
कांदा मुंबईला आहे.
आमचा खरा कांदा मुंबईला आहे विकी.
तर आमचा एक भाऊ मुंबईला आहे, त्याची आठवण आली आम्हाला.
त्याची आठवण आली आता.
इकडे खाली अनिकेत आणि राकेश आम्ही बार्बेक्यू साठी काही चिकन आणलंय, त्याची तयारी करतात. मॅरिनेट केलेलं होतं, थोडंसं मसाला लावायचा आणि आता ते निखाऱ्यांवर ठेवायचं आहे. तर आम्ही आज इथे आलोय खास पार्टी करायला. त्याचं कारण असं की दोन दिवसानंतर म्हणजे आज तारीख आहे बारा, चौदा तारखेला माझा वाढदिवस आहे आणि योगायोगाने आयुष्यातला दुसऱ्यांदा असा योग आलाय की आजच्या दिवशी म्हणजे बड्डेच्या दिवशी मी गावी आहे. एक मागच्या वर्षी योग आला होता आणि त्याच्यानंतर आता ह्या वर्षी परत. तर म्हटलंय की थोडंसं पार्टी आणि एन्जॉय तर केलाच पाहिजे ना, त्यासाठी आम्ही आज इकडे जमा झालोय सर्वजण. सर्व म्हणजे जेवढे आपल्या आता वाडीमध्ये अवेलेबल आहेत पोरं तेवढी, आणि अजून तीन चार जण यायचे पण आहेत. ते आताच नुकते कामावरून आले होते, तर ते फ्रेश वगैरे होऊन येतील आता पाठीमागून. सूर्या आहे, चिकनची पण ग्रेव्ही करायची आहे, त्यासाठी आपले कांदा वगैरे कटिंगचं काम चालू आहे.
एकच आणलं अक्षा.
मॅरिनेट वगैरे आपण घरीच केलंय.
काय काय
हो.
ठीक आहे, बायकोच्या बाहेर. अरे सगळा एकदम लावून अरे भावा.
सगळं एकत्र लावा.
सॉरी मित्र, जरा थांब. शिवी
<laughs> येतच होती.
येतो.
हे त्याच्यात म्हणे हा पाटला चालली इकडून काय ये हा लपडी करी.
अरे ताट सटाकला तर रे राख्या सगळा जातला खाली त्या वाळूत. ताट तर ताट मी पकडतोय. तर इकडे आपलं बार्बेक्यू करण्यासाठी आपण आणलेलं चिकन,
काय
अरे त्याला- अरे मॅरिनेट केला आता सोड.
तो मसाला लावलो आम्ही घरी, सगळं वायसो लावलो घर घरगुती मसाला.
होय होय झपला या.
माका सांगा एकच मी एकच आणलं. ते दोघ जण तकडे झुजतात ते दिसायचे नाही तुमका आता. काळोखात आहेत, कारण दोघले काळे आहेत, त्यामुळे आणखीनच काळोख पडलेलो.
एक नेपाळी आणि एक निग्रो.
ने- ने- आणि हे चिकन भाजतात, पण माका वाटतं आमका कोळसो खाऊक घालतले रात्री, असं कदाचित वाटतं माका.
काळू.
हो, यांची तयारी चाललेली आहे.
आम्ही कांदे कापतो, कांदे लावूचे.
थोड्या वेळान तुमका भेटतो आम्ही आता डायरेक्ट चिकन फोडण्यात घालताना.
खाली आहे ना बार्बेक्यूची तयारी चालू आहे अजून, म्हणजे बार्बेक्यू झालंच आहे सगळं मॅरिनेशन करून, पण आम्ही जी जाळी आणली आहे ना त्याच्यासाठी ती आग जी आपण लावली आहे ती फार कमी होते. तर परत आप आगीचं स्थलांतर केलंय, तुम्हाला दाखवतो मी कांदे कापून झाल्यावर आपले.
तर हे बघा आपण एवढा कांदा कापलाय आता इथे.
ए ती झाला रे, ए कांदो कापून झालो.
होय बघ हे. होय झालो.
ते चल आण काट.
बघा दोन आग आहेत तिकडे, आपली बार्बेक्यूची आग आहे. आपण कांदा कापून झाला आपला, आपण टोमॅटो कापतोय. तर मित्रांनो आपण आहे ना बघा एवढा टोमॅटो कटिंग केलाय आता. हे अमोल हे बघ एवढा बस झालो टोमॅटो, बस ना. हम्म, बस. तर इकडे अमोलने आहे ना रेसिपी करायला सुरुवात केली आहे. हे बघा इथे, आणि त्या बाजूला आपला बार्बेक्यू. तिकडे पण एक फेरी मारूयात. ओके एक नंबर. तर आपण इथे निखारे केलेत खाली. हे बघा इथे मस्त पैकी आहा. आणि इकडे आपला अनिकेत आणि इथे राक्षस म्हणजेच राकेश. बाबा डोळे फोडले रे. हे बघा मस्तपैकी आपल्या इथे बार्बेक्यू. प्रॉपर असं बार्बेक्यू नाही पण आपलं कोकणातील नवीन प्रकारचं बार्बेक्यू, कोकणी बार्बेक्यू. आणि या बाजूला आपलं
गॅस कमी कर ना,
कांदा फोडणीला दिलेला आहे अमोलने. हे बघा
गॅस कमी कर, खराब चला आता.
होतल होतल कमी होतल होतो वाईच.
होतला होतला सगळा होतला.
हा हा लसूण
अरे तेल टाक अक्षा, तेल टाक.
हा हे तेल टाक.
होय ये ना.
हा हा
तेल टाकतोय, तूच पडू नको हे.
बस. लाल मिर्च पावडर टाक, लाल मिर्च पावडर टाक.
हा टाकलं टाकलं टाकले मगाशी.
शेप बघा, शेप बघा, पूर्णपणे डेडिकेशन करताय जेवण.
टाक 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 घाल.
टाक, बस. टाक.
ए बस झाली.
टाक, अक्षा चिकन थोडं बघ तू तो.
तर आपण या डब्यामध्ये ना चिकन मॅरिनेट करून आणलंय, पूर्ण मसाला बिसाला लावून आहे बघा. आहा
पटात पटकन टपकन.
टमाटे थोडं नंतर टाकूया जरा, थांब थोडासा जरा
याचं झाकण काय रे?
झाकण दाबा त्याच्यावरच आहे, पुठ्ठ्यावरच आहे. टाक सगळं, पलटी कर. तर हे बघा चिकन आपलं तयार होत आहे.
आता व्हिडिओ करतो होतो म्हणून डवळ डवळ सांगता तुम्ही.
हा एक नंबर.
चला.
तर आपलं आता चिकन पण शिजतं या बाजूला, या बाजूला बार्बेक्यूचं काम चालूच आहे.
दोन पीस खाऊन झाले. ये ऐसा क्यों किया राखे तुमने हमको? कोळशे एवढेच आहेत ना?
झाला संपला एवढाच आहे. दिसताय का?
डोळ्यात अक्षरशः धूर गेलाय. हा समोरून हवा मारतोय आणि सगळा धूर जातोय माझ्या डोळ्यामध्ये.
ए बकरे
बॅ
कुत्र्याचा आवाज काढता
<laughs> आवाज येतात अनिकेतला. <laughs> इकडे गरवायला गेलाय तो पुढे.
की मग जात झाली ती.
तर मित्रांनो इकडे ना आपली आग विझली होती, तर लगेच गोट्याच्या लक्षात आली ती. अमोल त्याला कधीतरी क्वचितच, पण त्याला गोट्या आम्ही खूप लाडाने बोलतो. तर आपण ना हे मासे आहेत ना,
अरे आता भरून गेला आग कोण करी कुतुमारच्या आग
मग करून गेले मी.
तर आपण इथे ठेवलेत, म्हणजे बंगी आपण इथे ठेवलेत, तर थोडेसे ते भाजूया निखाऱ्यांवर.
घालू काय ना तुझ्या तोंडावर काढता बॅटरी खय घशात घाली ना अशी एल्बो करून
हे तिच्या काढलं पोटातला
त्याची नाही असू दे, तर नंतर काढूया. तर आम्ही ते साफ नाही केलंय, कारण आता साफ करायला आपल्याकडे वेळ नाहीये, कंटाळा पण आलाय, वेळ नाही ना कंटाळाच आलाय.
कधी
तर आपण ते असेच भाजू. तर मित्रांनो तुम्हाला म्हटलं मी आपले दोघे भाव येत आहेत म्हणून, तर हे दोघे जण यायचे होते, एक राज आणि एक बंटी. बंटी म्हणजे राहुल. आणि इकडे जवळपास आपलं बार्बेक्यू झालेला आहे तयार आणि अर्धा संपलेला पण आहे. आणि त्यानंतर आपलं त्या बाजूला चिकन पण तयार होत आहे ते. तर मित्रांनो आपल्या इकडे चिकन पण शिजतंय, थोडंसं तुम्हाला त्याचं लुक दाखवूया. हे बघा इकडे, आहा एक नंबर. हे बघा आपलं चिकन इथे तयार झालेलं आहे. अजून एक पाच दहा मिनिटं, त्यानंतर पूर्णपणे ओके होऊन जाईल. आहा एक नंबर,
बरं ठेवतो झाकण ठेव.
एक नंबर, एक नंबर झालेला आहे. आहा एक नंबर अमोल. आणि या बाजूला बार्बेक्यू,
कोंबड्या आल्या म्हणताय हो.
काय
तुम्ही कोणाक देतालास मग?
इथे आपले बांगडे पण भाजले जात आहेत.
हा ए तसं नंतर आहे तसं नाही.
थोडे बांगडे भाजतो आणि नंतर तुम्हाला येऊन भेटतो. मित्रांनो आपला बार्बेक्यू बघा एवढाच राहिलाय आता, ऑलमोस्ट म्हणजे पूर्णपणे संपत आलेला आहे. आणि खाणारे पण त्याच्या बाजूला दिसत आहेत तुम्हाला.
गांजो कोणा खाऊ? माझं झालं.
तर झाला एक नंबर आहे बार्बेक्यू. तर आपण परवा जाणार आहे बाहेर बर्थडे सेलिब्रेट करायला फॅमिली सोबत आपल्या. मग त्यावेळी आपण काय आपल्या या भावांना भेटू शकत नाहीये त्या दिवशी, तर म्हणून म्हटलं की आजच आपण सेलिब्रेट करूया.
सेलिब्रेट करूया. पण आम्ही सॉरी केक आणला नाही, मटणाची फोडी केक आणला नाही.
परत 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 काय आणलं नाही, पण केक याची गरज आपल्याला नाही. आपले हे सगळे भाव एकत्र असतील नाही आपल्यासाठी भरपूर मोठे आहे. तर मित्रांनो आपण आहे ना बघा बांगडा बाहेर काढलाय, म्हणजे बंगी, छोटे बांगडे.
आता दाखव.
त्यांची अवस्था फार बेकार आहे, कारण ते आपण डायरेक्ट निखाऱ्यावर भाजले. पण टेस्ट मध्ये म्हणाल ना तर कसं लागतंय मांस सुकाट नाही. आपले जे खेकडे असतात ना, खेकडे खेकडे जर आपण भाजले तर त्याचं जे मांस लागतं आपल्याला जवळपास त्याच प्रकारचं मांस लागतंय. आणि हे फक्त गावी आल्यावरच आपल्याला अनुभवायला भेटतं, त्याच्यामुळे खूप भारी वाटतंय.
तर मित्रांनो आपलं चिकन बघा हे असं झालंय. अमोल त्याच्यावर कोथिंबीर टाकतोय बघा इथे. तुम्ही सांगा कसं दिसतंय चिकन बघून तर एकदम छान वाटतंय. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ बघून.
एन्जॉय.
तर आता आहे ना आपलं बार्बेक्यू तर करून झालंय, म्हणजे खाऊन पण झालंय. हम्म. तर आपण ना तिकडे आपल्या ह्याच्या समोर चमकतंय ना तिथे बाईक लावल्यात, तिकडे जाणार आहोत, कारण तिकडे थोडी चांगली जागा आहे. इथं जर खायला बसलो ना ती वाळू पूर्ण आपल्या ताटामध्ये जाणार आणि ताटामधून तोंडामध्ये जाणार आणि चव पूर्ण बिघडणार. तर आपण इकडे जाऊयात वरती या साईडला पूर्ण कॉन्क्रीटचं तसं असं बांधकाम केलेलं आहे बघा इथे. तर मित्रांनो इकडे आहे ना आपला अमोल कांदे कापतोय, इकडे अनिकेत भात वाढतोय. म्हणजे ह्या रेग्युलर काम आहेत आमची, भात वाढणे, कांदा कापणे किंवा काही गोष्टी ज्या जेवणाला लागतात त्या सगळ्या करणे आमचे रेग्युलर काम आहेत लग्नाच्या वेळी वगैरे कुठला कार्यक्रम असला कोणाकडे तर. तर इकडे हा सूरज आताच आलाय आणि इकडे <laughs> बाळा आपण नुकताच आलाय.
मुंबईला असतो, भात जोडण्यासाठी खास बोलवलेलं आहे.
ओके,
आला म्हणून सांग.
अच्छा बर्थडे साठी आला. आणि तू?
मी मैत्री खातीर.
ओके, मैत्री खातीर. हा आपला शेजारी आहे, शेजारी आहे.
आपण एकत्र करूया.
हे बसा बसा.
हे बाळग्या बस. अरे नावाक बस, बाजूक बस.
तर हे बघा आपला पूर्ण माहोल.
मी आणले कुरकुरे बिरकुरे खाऊ घे.
<laughs> हा आहे ना काही नॉनव्हेज खात नाहीये, पण खास आपल्या बोलण्याला मान देऊन हा आलेला आहे खास स्पेशल आपल्यासाठी.
हे तयारी
बस नाही दादा, हे
एवढे जण आहेत. तर मित्रांनो आपलं चिकन बघा असं दिसतंय, दिसतंय ना?
अगदी मस्त. होय.
ओके,
हे अरे काय तुझं म्हणजे पाणी किती टाकलं विचार, या पुरा पाणी टाक.
सगळ्यांनी माका सगळ्यांनी टेस्ट सांगा कशी झाली हा. राहुल, बंटी, टेस्ट मस्त हा?
जेवण कसं आवडलं? मस्त.
मस्त. ओके. अनिकेत टेस्ट वास मस्त येत ना?
अप्रतिम.
हे तुम्ही सांगा वाईच.
गावरान चिकन एक नंबर.
वाव, कसली काकडी आहे जबर.
काकडे काकडे
बरोबर भारी झाला, खाऊन बघा.
हे आपलं सलाड.
हे सलाड मध्ये त्या पुढे कर.
ओके मित्रांनो, आपले भाव आहेत ना, काहीतरी बोलतायत, बघूया काय बोलतायत.
वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा दीपेश.
धन्यवाद. दीपेश नको बोलू, पप्पीच बोला.
पप्पी
ओके,
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद,
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दीपेश.
धन्यवाद. ही मुवमेंट <laughs> ही मुवमेंट ना फार कमी येते.
डोळ्याला नको मारू.
No comments.
No comment. Okay, दुसरं.
मास्तर काहीतरी बोलतायत बघा.
अच्छा बघा काय म्हणतायत सर.
हे आमच्या गावात नाही होत. आम्ही जिथं शाळा शिकलो ना पहिले बालवाडीपासून, तिथं आता हे मास्तर लागले.
अच्छा, चिकन पण झालंय मस्त आपलं, बिना वाटपाचं केलेलं आहे आणि ते इतकं अप्रतिम झालंय ना, म्हणजे खूपच भारी झालंय. फटाफट खातो आणि त्यानंतर तुमच्याशी येऊन बोलतो मी. तर मित्रांनो, आपले ना पार्टी करून पण झाली आहे आणि फिशिंग करून पण झाली आहे. इथे बाळाने पण फिशिंग करायला घेतली होती,
बाळाने आता बाळाच्या.
पण झालं असं की आपल्याला मासा भेटला नाहीये. ठीक आहे, मासा नाही भेटला तरी पण आपण जी मजा करायला आलो होतो ना, ती मजा तर आपली झालेली आहे. आणि आता आपण चाललोय सगळेजण आता घरी आपल्या घराच्या दिशेने. तर व्हिडिओ हा मी इथे आता एंड करत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नोटिफिकेशनला क्लिक देखील करा. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.